एक मिनिट खाली आहे की थोडं.
आपण खाली होऊया, थांबा.
खाली
एक मिनिट.
मला ते पालक आहेत, पालकमंत्री ते आहे, आम्ही त्यांच्या पालकत्वाखाली आहे.
खाली आहे की.
आता मगाशी मी मा- मला म्हटलं शेजारी बसा, म्हटलं शे म्हणजे मी हात पुढे करतोय तर तुम्ही घेणार, म्हटलं आमची मिठी मारायची तयारी आहे. म्हटलं आता तुम्ही चालते का नाही बघा.
बोलावण्यात आलं, तुम्ही गेला नाही बैठकीला.
दोन वेळा तुम्हाला बैठकीला बोलवलं गेलं, पण तुम्ही काही त्या बैठकीला आला नाही, त्यामुळे थोडी नाराजी काल व्यक्त केली आहे त्यांनी.
नाही, असं नाही, मला त्यांनी थेट मला बोलवलं, मी कधी येत नाही असं होत नाही. ते वाया वाया निरोप आल्यामुळे जरा घोटाळा झाला.
मग या जिल्हा परिषदेला आता तुम्ही दोघं एकत्र असणार आहे का?
सत्ता स्थापनेचं कसं समीकरण?
आम्ही जिल्ह्याच्या विकासासाठी एकत्र आहे. आता पुढचे विषय पुढं
आता त्याच्यावर कधी चर्चा होणार आहे तुमच्या?
ते आता त्यांनी सांगायचं,
त्यांनी तुमच्यावर सांगताय, तुम्ही कधी हे करणार आहात?
आम्ही काय आपलं बघत बसलोय, त्यांनी सांगायचं.
ते म्हणतात दोन वेळा आम्ही पुढाकार घेऊन पुढे आलेलो, पण आता मोठा पक्ष भाजप आहे, भाजप पुढे येणार का विचार?
म्हणजे हाय, ते मोठे आहेत, पक्ष आमचा मोठा जरी आकड्यानं असला तरी ते मोठे आहेत, त्यांनी सर्व मोठ्यांनी सामावून घेतलं पाहिजे.
मोठेच दोनदा तोंडावर पडले असं त्यांनी सांगितलं.
हा
मोठेच दोनदा तोंडावर पडले, दोन वेळा आम्ही बैठकीसाठी बोलवलेलं.
नाही ना, असं काय नाही. त्यावेळी जरा वातावरण नीट नव्हतं, जरा आता नीट झालं.